Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
प्रतिभानगर येथील घरफोडी प्रकरण उघड. दोन वर्षापूर्वीची चोरी स्थानिक गुन्हे शाखेच्या तपासात उघड. कोल्हापूर प्रतिभानगर येथील बंद घराची खिडकीचे गज कापून घरफोडी करणाऱ्या चोरट्यास अटक करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला यश आले आहे. दोन वर्षापूर्वी घडलेल्या या गुन्ह्यातून चोरीस गेलेला माल जप्त करण्यात आला आहे. दिलीप गोपाळराव कदम, राहणार लक्ष्मीशंकर बंगला, प्रतिभानगर यांचे घर सहा एप्रिल दोन हजार बावीस रोजी बंद असल्याचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी खिडकीचे गज कापून घरात प्रवेश केला होता. या घरफोडीत टी सी एल कंपनीचा त्रेचाळीस inch L E D T V आणि दोन गॅस सिलेंडर चोरीस गेले होते. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तपास सुरू केला. तपासादरम्यान गोपनीय माहितीच्या आधारे माधवनगर येथील अभिजित कांबळे याला अटक करण्यात आली. त्याच्या घरातून चोरीस गेलेला टीव्ही व गॅस सिलेंडर जप्त करण्यात आले. अभिजित कांबळे याने चौकशीत साथीदार राहुल देवकर याच्या मदतीने ही चोरी केल्याची कबुली दिली. पुढील तपासासाठी आरोपीला राजारामपुरी पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.